नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे अठरा महिने महागाई भत्ता थकबाकीबाबत आली आताची सर्वात मोठी बातमी. अठ्याहत्तर लाख सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना होणार मोठा फायदा. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी आताची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे सरकार तिजोरीची पेटी उघडणार आहे. आता डीए थकबाकीचे अडकलेले पैसे लवकर सरकार खात्यामध्ये जमा करू शकतात, जे सरकारी कर्मचारी वरदान ठरणार आहे. याशिवाय फिटमेंट फॅक्टरमध्येही मोठी वाढ होणार आहे, जी प्रत्येकाचे मन जिंकण्यासाठी पुरेसे आहे. जर तुमच्या घरात केंद्रीय सरकारी कर्मचारी असेल तर नशीबच चमकणार आहे, ज्याचा फायदा सुमारे एक कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांना होणार आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी सरकार ही मोठी भेट देऊ शकते. सरकारने अधिकृतपणे काही सांगितले नाही, परंतु मीडिया रिपोर्टमध्ये असा दावा करण्यात आला आहे की ते लवकरच होईल, ज्यांची चर्चा जोरात सुरू आहे. खात्यात किती रक्कम येईल? केंद्र सरकार लवकरच प्रलंबित डीए थकबाकीचे पैसे खात्यात जमा करणार आहे, ते सर्वांचे मन जिंकण्यासाठी पुरेसे आहे. कोरोना विषाणू संसर्गाच्या काळात सरकारने अठरा महिन्याच्या डीए थकबाकीचे पैसे पाठवले नाही, त्याची वेगाने चर्चा होत आहे. उच्चस्तरीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या खात्यात सुमारे दोन लाख अठरा हजार रुपये पाठवले जाऊ शकतात, जे सर्वांचे मन जिंकण्यासाठी पुरेशी अशी मागणी कर्मचारी वर्ग सातत्याने करीत आहे. याचा फायदा एक कोटी अधिक कुटुंबियांना होणार आहे. सरकारने अधिकृतपणे कोणती घोषणा केली नाही, परंतु प्रसार माध्यमांनी ते लवकरच होईल असा दावा केला आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये लक्षणीय वाढ होईल. केंद्र सरकार फिटमेंट फॅक्टर वाढवण्याचा विचार करीत आहे, जे प्रत्येक श्रीमंत बनण्यासाठी पुरेसे आहे. असे मानले जात आहे की सरकार फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सात पटहून तीन पट वाढवू शकते. यानंतर मूळ वेतनामध्ये मोठी वाढ होणार आहे. कर्मचारी अनेक दिवसापासून फिटमेंट फॅक्टरची मागणी करीत आहे, मात्र अद्याप कोणताही अधिकृत निर्णय झाला नाही. यावर लवकरच मंजुरी मिळण्याची शक्यता मानली जात आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक लाभ मिळणार हे निश्चित आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी अठरा महिने महागाई भत्ता थकबाकीबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.